ओ बॅड लक. आमची लाडकी वाघीण ट्रिपल. ओ हो हो हो, कोई बात नहीं. सावकाश, झुकेगा नहीं साला. कडक सलामी. बॅड लक. रुद्र गोविंदा पथक किती थर लावताय? रुद्र, जय श्रीराम गोविंदा पथक. जय श्रीराम. सात थर लावतायत, त्यांना तिथे कुठे म्हटलं आलो जिथं प्रत्येक जण तिसरा थर लागलाय, पाहूया डबल एक्केच्या मार्फत पाच थर. आणि बघा, आपला गोविंदा याने विश्वविक्रम केला असला तरी सुद्धा जय जवान गोविंदा पथकाचे सगळे सदस्य या पाच थर लावणाऱ्या महिला गोविंदा पथकाला पाहत आहेत. याला म्हणतात स्पोर्ट्समनशिप आणि मनाचा मोठेपणा. ऐ शबाश, ए छोरी, कडक पाच थरांची सलामी. सावकाश उतरा खाली. चौथा थर च्युइंगम खाताना दिसतोय, हरकत नाही, दात साफ होत आहे. अध्यक्ष संदीप ढवळे मास्तर या ठिकाणी उपस्थित. जय जवान गोविंदा पथक आलाय. ट्रिपल, ओ हो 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 हो, कोई बात नाही. या विभागाचा कायापालट करण्यामध्ये नेहमीच अग्रेसर असलेले उच्च शिक्षित जाणकार, तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचलेले, चोवीस तास जनसेवेसाठी अवेलेबल असणारं तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, आयोजक विभागाध्यक्ष ॲडव्होकेट भास्कर बुधाजी परब साहेब यांनी केलेलं कार्य आपला विभाग जाणतो. कडक ट्रिपल एकेची सलामी सन्माननीय अमेयजी खोपकर साहेब यांच्यासाठी. सावकाश सावकाश सावकाश, हळू उतरू द्या, काही घाई नाहीये. आई जवान म्हटलं आलो जिथं प्रत्येक जण आशेनं पाहत आहे, प्रत्येक जण डोळे रोखून पाहतोय. सो महाराष्ट्रातील ही लाव शालिनीताई ठाकरे यांचं या ठिकाणी मालाड आप्पापाडा नगरीत मनपूर्वक सहर्ष स्वागत. ओ my God, एकच संधी आहे. उठाले रे बाबा, उठाले. मेरे को नहीं को. उठाव उठाव मित्रा, उठाव.
आरामात आरामात, घाई करू नका, आरामात थर लावा, आरामात
उचलणार तो उचलणार, उचलणार. पाय ठेव. शाबाश शाबाश. हिम्मतला किंमत आहे, हिम्मतला किंमत. टाळ्या जोरदार. शाबाश. उभा राहा, राहा उभा, राहा उभा. होय, शाबाश. डीजे दादा, गाणं लावू नका सांगितलं, प्लीज विनंती आहे. हा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आमची लाडकी वाघीण ए बी आपलाचे सहा थर. खूप खूप आभार. डीजे दादा, गाणं लावू नका, कारण थोडीशी गर्दी आपल्याला आटोक्यात घ्यायची आहे. म्हणून आपण अष्टविनायक गोविंद पथक सात थर लावेल आता. सात थर मात्र हा गोविंद पथक सहा थर लावलेले आहेत.
एक मिनिट फक्त शेवटचा. आपल्याला भाऊ पाहिजे आदरणीय राजसाहेबांसारखा आणि आपल्या दिंडोशी विधानसभेला भाऊ पाहिजे भास्कर परब सारखं, हो की नाही? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you so much. या ठिकाणी या गोविंदा पथकाला सन्मान करतो. सहा थर या गोविंदा पथक लावले आणि आता पुढचा गोविंदा पथक हा सात थर लावतोय. बघूया. अष्टविनायक गोविंदा पथक, एकच संधी आहे, लक्षात असू द्या. नजर हटने मत देना. ओ, उभं राहायचंय. पुढचा गोविंदा पथक जय महाकाल गोविंदा पथक सात थर लावणार आहे. किती थर लावणार आहात? सात. सहा वाली नाही, थांबा. फक्त सात थरवालेच मॅटवरती थर लावतील.
हॅलो, गावदेवी यांनी यानंतर आपले थर रचायला घ्यायचे. सात थर रचणारा गावदेवी गोविंदा पथक.
प्रत्येक गोविंदाला एकच संधी आहे.
आरामात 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 आरामात.
लागले लागले लागले. आरामात युवराजे, युवराज.
हॅलो, प्रत्येकाला एकच संधी आहे, उभं राहायचं आहे. पहा, सात हर अभिनंदन. दोघे कृपया आपण या गोविंदा पथकाला सन्मानित करायचे. विभाग सचिव राकेश धनावडे. एक दोन तीन चार पाच, एकच संधी आहे. हो हो, काय इझी आहे रे, एक नंबर. बाहुबली, शाबास. एकच संधी.
या साऊंडच्या इथे थोडे जण उभे राहा. ए शिवम, तिकडे उभा राहा. चल उभा राहा, उभा राहा तिकडे, उभा राहा, इथे उभा राहा.
Amol sir, thank you so much. Jai Shriram Govinda पथक.
जय श्रीराम. सात थर लावतायत त्यांना तिथे कुठेही इथे इथे येऊन चेक करून जा.
यानंतर अष्टविनायक गोविंदा पथक सात थर लावणार आहे. बघूया जय श्रीराम गोविंदा पथक सात थर एकाच वेळेला लावतोय का? अभिनंदन गोकुळनगर गोविंदा पथक. ओ बॅड लक. रुद्र गोविंदा पथक किती थर लावताय? रुद्र,
मध्ये थांबू नका, तिथून ती मार्ग जागा मोकळी करा. सगळ्या गाड्या तिकडे अडकलेल्या आहेत, मधली जागा पूर्ण मोकळी करा. मित्रांनो तुम्ही एका बाजूला या, रेलिंगच्या बाजूची जागा पूर्ण मोकळी करा. पूर्ण ट्रॅफिक झालंय तिकडे मागे.
प्रत्येक गोविंदाला एकच संधी.
सगळ्या गोविंदांना विनंती आहे, तुम्ही मधला मार्ग पूर्ण मोकळा करा प्लीज.
हॅलो, शिवसागर गोविंदा पथक, तुम्हाला जी थीम दाखवायची आहे या ठिकाणी मंचाजवळ यायचं आहे. तुम्हाला जागा जास्त लागेल त्यासाठी, पण लवकर वेळेचं भान राखायचं आहे.
ओम साई गोविंदा पथक देखील या ठिकाणी पोहोचलेलं आहे.
गावदेवी कुठे आहे?
थोड्याच वेळात बोरिवलीचं ओम साई पथक देखील आपले मानवी मनोरे या ठिकाणी रचणार आहेत. पोहोचले.
दिंडोशी विभागातील शिवसागर गोविंदा पथक दरवर्षी नवनवीन कॉन्सेप्ट घेऊन या ठिकाणी आपला दहीहंडी पथक साजरा करत असतात.
एकच संधी आहे. बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. उभं राहायचं आहे. ओ सावकार. गावदेवी सात थर लावतायत. शिवसाई शाबास.
गावदेवी नंतर मधली जागा पूर्ण मोकळी करायची आहे. बोरिवलीचे ओम साई गोविंदा पथक तिथे आपले शिव सॉरी माफ करा शिवसाई गोविंदा पथक इथे आपले मानवी मनोरे रचणार आहेत आणि आठ थर लावणार आहेत.
ओ क्या बात आहे. बघूया गावदेवी एक दोन तीन चार पाच सात थर लावतोय का? न भूतो ना भविष्य. ॲडव्होकेट भास्कर बुधाजी परब साहेब, आपली ही संकल्पना आणि आपलं नियोजन. जबरदस्त गर्दी, मुंगीला यायला जागा नाहीये. बघूया, यांचा कॉन्फिडन्स जबरदस्त दिसतोय. ए ए झुकेगा नाही साला. कडक साठी मोकळी ठेवली आहे.
सगळ्यांना गोविंदांना लवकर बाहेर काढून ती मोकळी करा, लवकर मोकळी करा. पूर्ण ट्रॅफिक झाले मागे. बघायला उभे राहण्याने जरा मागे करा, गाड्या जाऊ दे.
सर्व गोविंदा पथकाने शांतता बाळगायची. लक्ष असू द्या, सहा थर कोण लावतोय, सात थर कोण लावतोय. एकच संधी, सगळ्यांनी हात वर करा. गौरव लक्ष असू द्या, कोण थर लावतोय आणि कोण थर लागत नाही.
मित्रांनो इथे उभे राहा, इथे उभे राहा, त्यांच्यासाठी पहिले उभे राहा, त्यांच्यासाठी पहिले उभे राहा, सगळे उभे राहा इथे.
शिवमावळा आपण थोडक्यासाठी अपयशी झालात, हरकत नाही.
ज्यांची नोंद नाही त्यांना संधी मिळणार नाहीये. कृपया बक्षीस देताना इथं विचारून देत जा. सात थर फक्त एका गोविंदाचेच लागले, एका दोन गोविंदाचे सात थर लागलेले नाहीयेत.
आता संपवतोय, लास्ट आहे तुम्हाला आता पाचच मिनिटात थर लावायचे, संपवतोय आता.
शेवटचे हे थर लावतायत. महिला गोविंदा पथक किती थर लावताय? पाच थर लावा लागेल. कृपया पारितोषिक देणारे लक्ष इथे ठेवा. पाच थर महिला गोविंदा पथक लावतायत.
हे राजा, खूप लहान मुलगी आहे, तिची काळजी घ्या. बाळ शिवाजी, खूप लहान मुलगी आणली तुम्ही.
ए
हे तुम्हाला सांगतो, लहान मुले वगैरे असं आणू नका. महिलांचा शेवटचा संपला आता, चला.
दोन्ही थर अपयशी झालेत. आपण त्यांचा विचार करू. मात्र महिला गोविंदा पथक शेवट. बस, कोणी नका थर लावा आता, कोणी थर लावायचे नाही, कोणीच नाही दादा, प्लीज नका. नाही साहेब बोलले ना कोण. शेवटचे महिला गोविंदा पथक पाच थर लावतोय. ही पाच थरांची सलामी. अभिनंदन. पारितोषिक कृपया लक्ष असू द्या. कुठला गोविंद आहे? शिवमावळा.
बाळ शिवाजी व्यासपीठावर या, बाळ शिवाजी व्यासपीठावर या.
सात शिवमावळा. थर थर लागलेले होते पण आता ठीक आहे, लक्ष असू द्या म्हणून बोलतो. मानाची हंडी खाली घ्या, मानाची हंडी. साई माऊली बघूया किती थर लावतायत. शेवटचे इथे.